समाजाची सेवा करणं, रंजल्या गांजल्यांना मदत करणं, मुख्य प्राण्यांना सांभाळणं हे काम तेवढं सोपं नाही. परंतु पिंपरीपेंढार येथील ही व्यक्ती हे सगळं काम करत आहे. त्यांचं foundation Pimpri Pendhar social youth foundation दोन हजार एकोणीसपासून हे काम करत आहेत.
पिं पिंपरी पेंढार.
आता आपण पाहतो ही लहान लहान वासरं आहेत. शेतकरी जर गाईला कालवड झाली तर ते सांभाळणार, मात्र गोरा झाला तर तो गोरा कुठंतरी सोडून देणार, म्हणजे ओढ्याला सोडून देणार, जंगलात सोडून देणार, कुठंतरी सोडून देणार आणि मग त्यांचा मृत्यू होतो. लोकांना याचा खूप अप्रत्यक्षपणे त्रास होतो, याचं दुःख आहे अशा प्रकारचं कुठंतरी रस्त्यावर सोडून देणं. परंतु हे सगळं समजल्यावर या महोदयांनी पुढाकार घेतला आणि अशा प्रकारची वासरं इथं आणून आपण त्यांना लहानसं मोठं करणार, त्यांचा होणारा खर्च आपण स्वतः करणार आणि नंतर मोठी झालेली ही वासरं योग्य ठिकाणी गोशाळेमध्ये देणार. त्यांच्या ह्या उपक्रमाला खरोखरच सलाम आहे. आपण जरा समजून घेऊया कशा प्रकारे तुम्हाला हा उपक्रम करावा किंवा हे पुण्याचं काम आपण करावं, पुढाकार कसा घेतला.
नमस्कार, मी विमलेश गांधी. दोन हजार एकोणीसपासून आम्ही पिंपरीपेंढार सोशल फाउंडेशन ही संस्था स्थापन केलेली आहे आणि खूप छान पद्धतीने आम्ही हे काम करतो आहे. कोविड सेंटर असेल, पासून झाडं लागवड असेल किंवा आमची ॲम्ब्युलन्स असेल, निराधारांना जेवण असेल, बालसंस्कार शिबिर असेल, खूप सारे उपक्रम आहे, सांगायला तेवढे कमी आहेत आणि ते आम्ही करत आहोत. तर मागील काही दिवसांपासून एक निदर्शन झालं की वासरं लोक तानी वासरं सोडून देत आहेत. मी स्वतः शेतकरी आहे, परंतु मला शेतीचं फारसं ज्ञान नाही, परंतु मी अभ्यास केला तर मी लोक का कालवड झाली का लोक सांभाळत आहेत, गोरं झालं का लोक सोडून देत आहेत. आणि ज्यावेळेस आम्हाला आमच्यापर्यंत हे पोहोचलं, मी पाबळ गोशाळेसोबत माझं चांगलं रिलेशन आहेत, मी अनेक वासरं त्या ठिकाणी सोडले, पण त्यांनी नंतर सांगितलं की आता तुम्ही ही वासरं सोडताय परंतु ही तानी वासरं इथं जगत नाही आहेत. त्याचं कारण असं आहे का त्या ठिकाणी डेअरीचं दूध असेल, पावडरचं दूध असेल तर ते या वासरांना चालणार नाही. आणि मग शेतकऱ्यांनी अशा प्रकारे वासरं का सोडावीत? किमान आमचं सगळ्यांना आव्हान आहे का दोन महिने तुम्ही तीन महिने सांभाळा.
गांधी साहेब एक मिनिट थांबवतो. आता तुम्ही ही जी वासरं इथं आणलेली आहेत, पहिलं वासरू कधी आणलं आणि ही वासरं आपणच सांभाळू, आपणच त्यांना लहानाचं मोठं करू, ही संकल्पना कशी सुचली?
सगळ्यात महत्त्वाचं मी धन्यवाद मानेन आमच्या अरुणदादांना की ज्यावेळेस पहिलं वासरू आम्हाला सापडलं तर मी अरुणदादांना फोन केला, आपल्याला काय करता येईल, मी तर काय गोठा करू शकत नाही, मला त्याला सांभाळायचं करणार नाही. तर ते म्हटले आपल्याकडे इथे रिकामी जागा आहे, त्या ठिकाणी आपण त्याला सांभाळू. आणि मग हा मेसेज आम्ही आमच्या ग्रुपवर टाकला की बुवा आम्हाला एक वासरू सापडलं तर तुम्ही अशी वासरं सोडू नका, तर ताना जीव आहे, त्याला त्याला खाता येत नाही, कळत नाही, त्याला काहीच कळत नाही. मग त्या ठिकाणी त्या शेडमध्ये आपण पाहू शकतो दोन महिन्याचं वासरू आहे, तिथं साधारणतः डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे पासष्ट दिवस त्याची पचनसंस्था सुरू व्हायला वेळ लागतो, दोन अडीच महिन्यानंतर ते चारा खायला सुरुवात करतं, परंतु दोन अडीच महिने मात्र त्याला दूधच पाहिजे आणि ते पण पाहिजे गाईचं, जे आपण म्हणजे रे रेडी म्हणजे त्यामध्ये मिक्सिंग वगैरे केलेलं चालत नाही, बिगर पाण्याचं, करेक्ट, बिगर पाण्याचं.
बिगर पाण्याचं.
तर मग एक आणल्यानंतर ही बातमी कळल्यानंतर काही मी आता त्या शेतकऱ्यांना काही बोलणार नाही, पण त्यांनी काय केलं, अरे वा इथं तर चांगली व्यवस्था झाली आहे. मग कुणीतरी वामन पट्ट्यात सोडलं, नाही नाही आम्हाला नावं माहीतच नाही आहेत.
त्यांच्या नावं नका सांगू.
मग वामन पट्ट्यातून एक फोन आला, शेठ अहो तुमचा नंबर मिळाला आहे आणि आमच्याकडे कोणीतरी वासरू सोडले. ठीक आहे म्हटलं या घेऊन. एक दोन, मग पिंपळवाडीतून फोन आला, मग भटकळवाडीतून फोन आला, मग बोरीतून आला, राजुरीतून आला,
पहिलं वासरू कुठून आणलं?
माहीत नाही कोणी सोडलं आणून.
कुठून आणलं पण तुम्हाला कुठे मिळालं?
शाळेमागे आपल्या हायस्कूलच्या पिंपरी पेंढारचं जे हायस्कूल आहे त्याच्या शाळेमागे पाठीमागे मी ओझरला होतो. यांना फोन केला, दादा अरे कुठेतरी वासरू सोडलं आहे, त्याचे सगळे व्हिडिओ आहेत आमच्याकडे. तर हे महाशय ते मोटरसायकलवर घेऊन गेले, तिथे घेऊन आले. ते म्हणले हे फार ताण आहे, याला काही मिळालेच नाही. मग ज्यावेळेस त्याला दूध द्यायला सुरुवात केली आणि मग असं करता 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 आत्तापर्यंत आमच्याकडं ही नऊ ते दहा वासरं आत्तापर्यंत इथं आहेत.
हे दहा वासरं तर पहिलं तुमच्या शाळेच्या मागे मिळालं, बाकीचे कुठून कुठून आणले?
राजुरीला दोन मिळाले. त्यांनी मला दोन दिवस ते फोन करत होते, दादा आम्ही बांधलंय. अरे मला त्याला दूध तरी द्या, मी नाही आहे इथे, मी त्यावेळेस अमरावतीला होतो. त्याला दोन दिवस मी नाही आहे, पण तुम्ही दोन दिवस सांभाळा. त्यांनी बिचारांनी दोन दिवस त्याला दूध पाजलं, पण दोन दिवसांनी पुन्हा त्यांचे फोन चालले, अहो आमच्याकडे व्यवस्था नाही आहे. मग पुन्हा आम्ही माझी गाडी पाठवली, त्यांना घेऊन आलो. नंतर आपल्या भटकळवाडीला एक देशमुख म्हणून आहेत, तर त्यांनी बिचारांनी माझं ऐकलं, त्यांनी जवळपास एक महिना सांभाळलं. तर एक महिन्यानंतर ते म्हणले, दादा आता मला मुंबईला जायचे, पण तुम्ही वासरू घेऊन जा. मग त्यांचंही वासरू आणलं. वामन पट्ट्यामध्ये त्यांची आपली वेपरची फॅक्टरी आहे, महेश वामन म्हणून माझ्या हिशोबाने, त्यांनी फोन केला, तर त्यांचंही वासरू त्यांनी सात आठ दिवस सांभाळलं. तर ते म्हटले दादा आम्ही सात आठ दिवस सांभाळले. म्हटलं ठीक आहे. ते म्हटले सगळे गोरे, सगळे गोरे, कालवड कुणीही देत नाही.
सगळे गोरे. साधारण हे किती दिवसाची वासरं आहेत?
ही साहेब म्हणजे ज्यावेळेस आम्ही आणली तर ती चार चार पाच पाच दिवसाची असतील. आणि
आता ज्यावेळेस शेतकरी वासरू झाल्यानंतर दहा बारा दिवसाचं किंवा आठ दिवसानंतर सोडून देतो ओढ्याला, जंगलामध्ये, त्याच्या आरोग्यावर परिणाम होतो. मग इथं आणल्यावर तुम्ही त्यांना काही डॉक्टरकडनं उपचार करून घेता?
त्यांना एक औषध असतं, ते औषधे आम्ही आणलेलं आहे. डॉक्टरांची कंटिन्यू इथं व्हिजिट असते. मग ते आम्हाला सांगतात, त्यांनीच सांगितलं आम्हाला का तीन चार दिवस जर ते त्याला काही मिळालं नसेल तर ते आपल्याला जगवायला फार अवघड आहे, कारण त्याची जी शरीराची रचना आहे, शेवटी जन्म झाल्यानंतर त्याला आई आईचं दूध पाहिजे, ते जर मिळालं नाही तर तरीसुद्धा त्या पराकाष्ठेने आम्ही या ठिकाणी त्यांना काम करतोय. औषधोपचार असेल, इंजेक्शन असेल, जे काय असेल ते आम्ही करतात. आणि हे सगळं करणारी ही जी व्यक्तिमत्व आहे यांचे मानावे तेवढे आभार साहेब कमी आहेत. जर हे नसतील तर मी या ठिकाणी त्यांचा जवळपास चाळीस गायींचा गोठा आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं तुमची एक रुपयाचे नुकसान आम्ही करणार नाही, फक्त आम्हाला एवढी मदत करा.
दूध उपलब्ध कुठून करता? दूध उपलब्ध कुठून करता?
त्यांनी सांगितलं तुम्ही जे द्याल त्यात मी समाधानी आहे, कारण तुम्ही सेवा करताय आणि तुमच्यामुळे मलाही करायला मिळते. आणि ह्या यांनी ही सेवा केली. हे यांची मुलं सकाळ संध्याकाळ रोज या ठिकाणी त्या वासरांना दूध पाजतात. अनेक लोक आत्तापर्यंत इथं आलेत, का त्यांनाही ते खूप आनंद वाटला. काल आळेफाट्याचे काही उद्योजक आले होते, शिंदे आपले अमोल मशरीवाले, तर त्यांना मी विनंती केली तुम्ही मला डोनेशन नका देऊ, तुमच्या डोनेशनपेक्षा जर तुम्ही इथं आले आणि तुम्ही स्वतः त्या वासरा निरागस वासर आहेत, त्यांना दूध पाजताना त्यांची जी झुंबड असते की जी सेवा तर ती खूप मोठी आहे.
सेवा केली.
आणि ती माझ्या आग्रहाकरता आले होते काल आणि खूप लोकांनी आता मला फोन केले की मी काल पोस्ट टाकल्यापासून की ह्या कशा पद्धतीने करतात. तर माझं आव्हान आहे का ज्या संतांच्या भूमीत आपण राहतोय, म्हणजे आज आपण तुकाराम महाराजांचा एवढा मोठा कार्यक्रम केला आहे, शिवाजी महाराजांचा जन्मस्थान आपलं तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये अशा प्रकारचे प्रकार घडावेत हे आपल्यासाठी निश्चित योग्य नाही. तर समाज प्रबोधन यासाठी झालं पाहिजे. आणि गावोगावी समजा नाही शेतकऱ्यांची परिस्थिती ना, तर खूप दिग्गज आहेत गावामध्ये, खूप दानशूर व्यक्तिमत्व आहे. तुम्ही एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं तुमच्या दुधाचे तरी पैसे देतो, तरी तो शेतकरी या वासरांना सांभाळेल. आणि दोन तीन महिन्यानंतर मला फोन करा, मी गोशाळेमध्ये खूप गोशाळेसोबत माझं टायप आहे आणि मी स्वतःही गोशाळेचे गोशाळा काढायच्या तयारीत आहे.
आता मला एक सांगा, आपल्या तालुक्यामध्ये दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. लोक कालवड झाली की ठेवतात, गोरा झाले की सोडून देणार. तुम्हाला समाजसेवेचा वसा आहे, वारसा आहे, आपण असं पण म्हणू, तुम्ही अनेक उपक्रम राबवता. आता ही वासरं मोठी होणार आहेत, ही मोठी झाल्यावर हे वासरांचं काय करणार आणि हे सुरुवातीला हे करणं शक्य आहे, याचं सातत्य ठेवणार का?
सातत्य आम्ही तानी वासरं जोपर्यंत चारा खाणार नाही तोपर्यंत आम्ही इथं सांभाळणार. आम्हाला ज्याही ठिकाणी लोकांनी उलट माझ्या लोकांना आव्हान आहे, तुम्ही असे काल आम्ही परवा दिवशी पाटातून काढले, तुम्ही असं काही करू नका. त्याला कुठंतरी आपल्याकडे बिबट्याचा खूप मोठा प्रश्न आहे आणि त्या तान्ह्या जिना जीवाचा जी जीवाचा जीव जाणं याच्यासारखं पाप नाही आहे. तुम्हाला नाहीच वाटत ना बाबा, तुमची नाहीच इच्छा आहे सोडायची, तुम्ही मला संपर्क करा, तुमचं वासरू आम्ही घेतो. आम्ही अनेकांना कन्व्हिन्स केलं, लोकांनी ऐकलं बी आहे का बाबा दोन महिने सांभाळ. गोशाळेमध्ये पाबळ असेल, संगमनेर असेल, खूप साऱ्या गोशाळा सुरू होत्या, आता भीमाशंकरला होते,
त्यांनी जर ही वासरं मोठी झाल्यावर नाही घेतली तर तुम्ही पुढे काय करणार?
नाही घेतायत असं तरी आता कुठेच नाही आहे. आणि अशी तरी अजून परिस्थिती आली नाही, आपण शंभरपेक्षा जास्त हो वाढणार ना.
याची संख्या वाढणार आहे पुढे.
आणि मग म्हणून तर आमचं म्हणणं आहे, शेवटी एकटा विमलेश गांधी पुरा पडू शकत नाही किंवा एकटं फाउंडेशन पुरा पडू शकत नाही. गावोगावी आपल्याकडे खूप जागा आहे, आपल्याकडे ना चाऱ्याचा प्रॉब्लेम आहे ना काहीच नाही. सगळ्यांनी एकत्र येऊन एखादी गोशाळा उभी करावी का जिथं हजार पाचशे, आज पाबळला आठशे जनावर आहेत, संगमनेरला दोन हजारापेक्षा जास्त आहेत. आणि मग आपणही एखादी गोशाळा काढली, आज आम्ही आम्ही पण पुढाकार घेणार आहे गोशाळेसाठी, आणि गोशाळा काढली तर शेवटी साहेब त्याचं जीवन आहे, त्याला मुक्तपणे जगू द्या. आणि हे करावं, शेवटी ही सेवा आहे साहेब, यापेक्षा मोठं पुण्य नाही आहे.
तुम्हाला पुन्हा एकदा थांबवतो. आता सुरुवातीला ही नऊ वासरं आहेत, ज्यांची जागा आहे ते सांभाळतील, दूध उपलब्ध करतील, तुम्ही त्यांचे पैसे पण पेड कराल, परंतु ही वासरांची संख्या महिन्याभरात वाढणार आहे, कारण ही बातमी लोकांपुढे व्हायरल होणार, तुमचं काम लोकांना माहिती आहे, तुम्हाला लोकांचे फोन येणार, मेसेज येणार, मग जागा वाढवावी लागणार आहे. पुढं काय नियोजन?
आम्ही आता इथं खारवण्यामध्ये एक आपले नितीनजी शेलार जे आहेत त्यांचा फोन आला होता मला का तुम्ही माझी जागा वापरा, आणि तर मग आम्ही सगळ्यांनी त्यावर निर्णय घेऊन आम्ही एक हजार दोन हजार स्क्वेअर फूटचं शेड मारणार आहे. शेवटी इथं पंधरा वीस वासरापेक्षा जास्त जागा होणार नाही आहे. अरुणदादा सांभाळत आहेत, परंतु त्यांनाही आम्ही तेच सांगितलं आहे का तिथेही नियोजन तुम्हालाच करावं लागेल. शेवटी आम्ही व्यावसायिक माणसं आहेत, आम्ही खर्च करू शकतो पण आम्ही थांबवू शकत नाही. पण आम्ही सगळी तयारी करणार आहे का दोन माणसं त्या ठिकाणी ठेवणं आणि त्यांना रोज दूध देणं आणि त्यांना चारा खाईपर्यंत सांभाळणे. चारा खाल्ल्यानंतर गोशाळेमध्ये ते खूप आनंदाने राहतात, कारण त्यांना त्या ठिकाणी गोशाळांना त्या चारा उपलब्ध होतो, पण दूध उपलब्ध करणं त्यांच्यासाठी फार मोठी संकट आहे त्यांच्यासाठी. आणि यांना चार दुधाशिवाय हे जगू शकत नाही. शेवटी त्यांना जगायचा अधिकार आहे, तो आपण त्यांना दिला पाहिजे. आणि त्यानंतर ते गोशाळेमध्ये मुक्तपणे राहू शकतील. त्यांचं आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांना ते मिळवून देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि सगळ्यांनी साहेब सोबत आले तर निश्चित ही फार मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही सगळीकडे बातम्या करताय, तालुक्यामध्ये एखादी गोष्ट न होण्यासारखी असेल तर शंभर टक्के, परंतु मी पण तालुक्यात राहतो. जुन्नर तालुका हा अतिशय संपन्न आहे, आर्थिक आहे, संतांच्या विचाराने आहे.
लोकांना घ्यायचं माहिती असतं, द्यायचं लोकांच्या हाताला असं काय कंप होतो, नको बाबा द्यायला नको, फुकट काय मिळतंय का, घ्या मग.
हां, पण ते यासाठी एकजुटीने जर आले, शेवटी एकटा माणूस कोणी पुढं पडू शकत नाही. उद्या वासर शंभर झाली तर दुधाचा खर्च त्याला झेपला पाहिजे, पण सगळे जर एकत्र आले साहेब तर अवघड काहीच नाही. आणि गावोगावी छोटे छोटे जरी गोशाळा झाल्या पन्नास शंभरच्या साहेब, यापेक्षा जास्तची गरज नाही कुठल्याच गावाला. म्हणजे असं होऊ शकत नाही का बुवा हजार वासरांचीच पाहिजे, गावोगावी झाल्या पाहिजे. आणि एवढी मोठी जागा आहे. आज आम्ही आम्ही जो या पुढे सुद्धा व्यवस्था काय करतोय, सतरा एकर जे गायरान आहे नवलेवाडीला जे आम्ही आता डेव्हलप करतोय, पाच हजारपेक्षा जास्त झाडं लावून झालीत. त्या ठिकाणी मी एक प्लॉट रिझर्वेट करायला सांगितलं आहे का आपल्याला त्या ठिकाणी चारा लावायचा आहे. बरं, चाऱ्याची अडचण आहे ना, तर एखादा शेतकरी म्हणला माझ्याकडे चारा नाही आहे, बरं ठीक आहे तुझ्याकडे जागा आहे, हा गायींसाठी चारा, तर आम्ही चारा उपलब्ध करून देतो, हां तो आम्ही तिथं उपलब्ध करून देऊ, पण तुम्ही सांभाळा.
गायींसाठी चारा, दूध उपलब्ध होईल.
शेवटी याची सेवा करणं. आणि याचा साहेब याचा जर जन्म नाही झाला तर तुम्हाला दूध मिळणार आहे का? म्हणजे आपण स्वार्थी नाही झालं पाहिजे. त्याचा जन्म झाला तरच आपल्याला दूध मिळणार आहे, पण जन्म झाल्यानंतर गोरा झाला आहे ना लगेच साईडला ठेवून द्यायचा, मात्र दूध सुरू करून घ्यायचं. त्या माऊलीला त्याचं त्याचे जे काही चार दिवस पंधरा दिवस महिनाभर दूध मिळणार आहे ते सुद्धा आपण देऊ शकत नसेल तर मग याच्यापेक्षा साहेब आपलं दुर्भाग्य आहे का आपलं?
तर तालुक्याच्या बाहेरून सुद्धा काय वेळेला तुम्हाला फोन येतील, पण आमची पण वासरं सांभाळा, मग काय भूमिका राहील?
साहेब मला जेवढे फोन आलेत मी ऐंशी टक्के लोकांनी माझं ऐकलं आहे, मी त्यांना हात जोडून कन्व्हिन्स केलं. मी एवढं पण सांगितलं, जर तुम्हाला असं वाटत असेल का तुमचं दोन हजार रुपये दूध जाते ना तर मला फोन करा एक तारखेला, मी तुम्हाला तुमच्या स्कॅनरवर दोन हजार रुपये पाठवायची व्यवस्था लावतो. फक्त त्याला दोन महिने दूध पिऊ द्या. दोन महिन्यानंतर गोशाळेमध्ये खूप मोठ्या मोठ्या चाळीस एकरची गोशाळा आहे बाबलची, पण संगमनेरसुद्धा खूप मोठी आहे, पा आश्वीलासुद्धा आहे.
एखाद्या शेतकऱ्यांनी तुमच्या मदतीनं ते गोरा म्हणजे तान्हं वासरू सांभाळलं दोन महिने आणि नंतर जर त्याला गोशाळेमध्ये नेलं नाही तर मग तुमची भूमिका काय राहील?
असं होणार नाही साहेब. मी मी तुम्हाला आता ते सांगितलं का मी तेवढ्या लेवलला मी पोचलो आहे का मला उद्या जर वेळ आली तर तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांकडे जाईल, साहेब मला एक शासकीय गायरान आहे, मला गोशाळेला द्या. आणि बी जे पी गव्हर्नमेंट गोशाळेसाठी इमिजिएट मदत देते तिथपर्यंत आपण पोचू शकतो. जर अशीच वेळ आली तर शेवटी सगळ्यांच्या सहकार्याने ते सुद्धा उभं करायची आमची तयारी आहे. आम्ही आत्तापर्यंत जे उपक्रम केलेले आहेत पिंपरी पेंढारचे, हे आत्तापर्यंत तालुक्यामध्ये कुठल्याही गावात नाही आहे. मी तुम्हाला अनेक उदाहरणं देईल. का मगाशी मी विचारलं तुम्हाला, जिल्हा परिषद शाळेमध्ये संगीत क्लास असणारी आमची एकमेव शाळा आहे. डिजिटल बोर्डवर शिक्षण असणारी आमची एकमेव शाळा आहे. बारा तेरा रुपयात ॲम्ब्युलन्स देणारी एकमेव गाव आहे. का तुम्ही केव्हाही फोन करा, पुण्यासारखं भाडं दोन आणि अडीच हजारात आम्ही ऑक्सिजन ॲम ॲम्ब्युलन्स देतोय. असे खूप सारे उपक्रम आहे. आमचं मेडिकल इक्विपमेंट्स, आमच्याकडे साहेब दहा बेड आहेत, दहा व्हीलचेअर आहेत, दहा वॉकर आहेत, का ज्या आम्ही त्याची बँक तयार केलेली आहे. का प्रत्येकजण दहा आणि पंधरा हजारचा बेड घेऊ शकत नाही, पण तो बेड आम्ही त्यांना मोफत देतोय. मग उद्या एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला तर त्याला बेड ग गरज मिळाली पाहिजे. असे अनेक उपक्रम आहेत. निराधारांचा डबा असेल तो ज्यांना आम्ही घरपोच देतोय. असे अनेक उपक्रम आहेत. गावोगावी युवकांनी एकत्र आले पाहिजे. आज आमच्याकडे पंधराशे लोकांचा ग्रुप झाला आहे साहेब आमचा, आणि त्याच्यामध्ये जवळपास शंभरपेक्षा जास्त डोनर आहेत का जे महिन्याला पाचशे रुपये आम्हाला देतात आणि त्या पैशातनंच हे सगळे उपक्रम होत आहेत.
आता विमलेश गांधी त्यांच्या व्यवसायामध्ये खूप व्यस्त आहेत, एवढं असताना हे सगळं जमतं कसं?
शेवटी साहेब यात मी असं म्हणेल का महावीरांनी एक संदेश दिलेला आहे, जिओ और जीने दो, आणि अहिंसा परमोधर्म. ज्या काही गोष्टी आहेत ते बाळकडून मिळालेलं आहे. ज्या गावाचे माझ्यावर अनंत उपकार आहेत, ज्या कुटुंबावर आमचे अनंत उपकार आहेत, त्या गावाप्रती जर काही मला त्याचे ऋण व्यक्त करता आलं तर त्या गावासाठी काही सेवा करायची संधी आम्हाला मिळते. शेवटी ईश्वर सेवा या समाजसेवेमध्येच आहे. आपण ही सगळं करत असताना मनामध्ये भावना आहेत. अनेक मित्रमंडळी आहेत. आता हा हिमांशू असेल साहेब, हा मुंबईमध्ये प्रोफेशनल योगा टीचर आहे, परंतु बाल संस्कार शिबिरासाठी हा माणूस दहा दिवस स्वतःचा व्यवसाय बंद करत होतो <clears throat> का माझ्या मुलांना योगा प्राणायाम मिळालं पाहिजे, मनाचे श्लोक शिकले पाहिजेत, त्यांच्यामध्ये संस्कार घडले पाहिजेत. मग असे खूप लोक आहेत आणि मग सगळ्यांचा उत्साह असेल तर साहेब उत्साह तर वाढणारच ना, नक्कीच.
विमलेश कुमार गांधी यांचं कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व खूप चांगलं आहे. सर काय सांगाल तुम्ही, आता हे सगळं पाहिलंय, एवढं हे सगळं करणं सोपं नाही, तुमच्या काय भावना?
नाही नाही, गांधी साहेबांनी जे आता म्हणलं एवढं सोपं नाही हे. आपणही सामाजिक काम करतो, सामाजिक काम करत असताना आपल्याला अनुभव आहे. आता त्यांनी जो विचार आणि प्रत्यक्षात कृती याच्यामध्ये विचार आणि कृती ही सारखी आहे त्यांची. त्यांचा संपर्क दांडगा आहे. त्यांनी खूप मोठा जनसमुदाय अनेकांशी संपर्क साधलेला आहे. त्या माध्यमातून ते आपलं कार्य सिद्धीस निश्चित नेणार एवढी आपली खात्री आहे.
काय सर तुम्ही काय सांगाल, आता विमलेश कुमार गांधी यांनी हे सगळं सांगितलेलं आहे, तुमचं पण याच्यामध्ये योगदान आहे. आता त्यांनी एक नवीन उपक्रम, ही सगळी तान्ही वासरं लहान बाळांसारखे सगळ्यांच्या मदतीनं सांभाळणार आहेत, तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, खरंच उपक्रम फार स्तुत्य आहे तो आणि ही एक जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने ते इतरांनाही सर्वांना आवाहन करतात. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की एक स सर्वांनी एक प्रेरणा द्यायचं काम आहे त्यांचं. म्हणजे इथे त्यांनी हे रोपटं लाव लावलं आहे, पण या रोपट्याचा प्रसार हा वटवृक्ष जर तालुकाभर पसरला तर हे काय एवढी अवघड गोष्ट नाही आहे ही. तर प्रत्येक गावोगावी अशा छोट्या छोट्या गोशाला तयार झाल्या किंवा संगोपन केंद्र सुरू झाली, पन्नास पन्नास शंभर शंभर, ते काही अशक्य नाही आहे. खूपच चांगला उपक्रम आहे त्यांचा आणि प्रेरणादायी आहे तो.
शेतकऱ्यांनी सोडून दिलेली तहानी गोरे वासरं सांभाळण्याचा उपक्रम त्यांनी अतिशय स्तुत्यपणे राबवलेला आहे. त्यांना खऱ्या अर्थाने मदत करतात ते हे शेतकरी. आपण मागच्या बाजूला पाहतो, त्यांच्या चाळीस पन्नास गायी आहेत. तिथलं दूध ह्या वासरांना कोवळं दूध उपलब्ध करून देणं, ते वेळेवर पाजणं हे तेवढं सोपं नाही. काय तुमच्या कार्याला तर नक्कीच सलाम आहे. कसं नियोजन करता तुमचा व्यवसाय पाहून?
आम्ही ह्या शेटनी सांगितलं आपल्याला हे वासरांना मरू द्यायचं नाही, मग त्याच्यासाठी मी पण पुढारा घ्या पुढारपणा घेतला आणि मी ठरवलं मनाशी का आपण हे काम अंतकरणापासून करायचं. मग आम्ही ते चौदा चार दोन हजार पंचवीसला एक वासरू हायस्कूल शाळेच्या पाठीमागून आणलं आणि तिथून सुरुवात झाली. त्याच्या आधी आमच्याकडं पण गोरे व्हाय व्हायचे आणि आहेत पण आत्ता. आणि त्याच्यामुळे
तुम्ही व्यवसाय किती वर्ष करता दुधाचा?
मी हा व्यवसाय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून करतोय.
किती गायी आहेत?
मी पहिल्यांदा फक्त चारशे रुपयापासून हा व्यवसाय सुरू केलेला आहे. एक चारशे रुपयाची छोटी कालवड घेऊन हा व्यवसाय चालू झाला आहे. आज माझ्याकडं चाळीस गाई आहेत, पन्नास होत्या पण दहा विकल्या,
किती कालवडी झाल्या?
भरपूर झाल्या.
गोऱ्यांचं काय केलं?
गोऱ्यांचं पाठीमागं जे व्हायचं ते होतच होतं, पण आत्ता जेव्हापासून गो हत्या हा भूमिका बंदी आणि गो हत्याबंदी कायदा आल्यापासून मग आपण पण त्यांच्यावर प्रेम करायला लागलो.
आता भूमिका बदलली. विमलेश गांधी यांनी राबवलेला उपक्रम इतरांसाठी आदर्श आहे. शेतकरी बांधवांनो, जगा आणि जगू द्या. जसा आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तसा ह्या लहान वासरांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. कालवड आपण ठेवतो, ती नंतर विक्री करता येते किंवा तिचं पाळून पुन्हा व्यवसाय वाढवता येतो. यांच्यापासून आपल्याला काही उत्पन्न मिळणार नाही, त्यामुळं आपण ते सोडून देतो. अप्रत्यक्षपणे आपण त्यांची हत्या करतो. ज्याप्रमाणे गांधी साहेबांनी तुम्हाला आवाहन केलेलं आहे, अशी वासरं कुठेही जंगलात सोडून देऊ नका, पाटाच्या कडेला सोडून देऊ नका. तुम्हाला काय वाटलं तर यांना कळवा आणि त्याच्यापेक्षा तुम्ही दोन महिने सांभाळा, त्याचा खर्च ते करणार आहेत. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नम्र हात जोडून विनंती आहे, पुण्य करा. अशा प्रकारची सेवा करणं हे पुनर्जन्मी शक्य नाही. गांधी साहेबांकडे मी पुन्हा जातोय. गांधी साहेब, जर शेतकऱ्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर कळेल का?
म्हणजे स सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की शेतकरी हा जो आहे या शब्दाला एक खूप मोठी व्हॅल्यू आहे.
आणि <clears throat> जगाचा पोशिंदा त्याला आपण म्हणतो. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि याही उपरांत जर कोणाला असं वाटत असेल का नाही माझी परिस्थितीच नाही आहे, तर माझं नाव <clears throat> विमलेश गांधी, माझा नंबर आहे सत्त्याण्णव तीस तीस सत्याऐंशी एकोणनव्वद. पुन्हा सांगतो, सत्त्याण्णव तीस तीस सत्याऐंशी एकोणनव्वद. तुमची काही अडचण असेल तर मला संपर्क करा. मी अनेक गोशाळांशी माझं संबंध आहे, त्या ठिकाणी तुमची वासरे सोडण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करतो. मी आत्ताही पण बनकर पाटा असेल, उतूर असेल, राजुरी, बोरी, पिंपळवंडी या परिसरातून ज्या शेतकऱ्यांनी मला गो वासरं पाठवली ती आपण पुढे गोशाळेत पाठवलीत. पण माझी विनंती एकच आहे का तानी वासरी पाठवू नका. तानी वासरू जगत नाही, त्याला आईचं दूध पाहिजे. त्याला दोन महिने तेवढं तरी सेवा आपण करू शकतो. आपण दान दानशूर आहात सगळेजण, तर दोन महिने त्याला दुधाचं दूध द्या आणि त्यानंतर तदनंतर चारा खायला लागल्यानंतर आम्ही त्याला गोशाळेमध्ये न्यायची व्यवस्था करूयात.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे दहा महिने पुढचं दूध मिळते ना.
मोकाट तान्ही वासरं सांभाळणं तेवढं सोपं नाही. यांना गाईचं ताजं दूध लागतं. ताजं म्हणजे ज्यावेळेस गाय व्याल्यानंतरचं जे दूध असतं तेच दूध जर यांना पाजलं तर यांचं आरोग्य चांगलं होतं. यांची सुरुवातीला जन्म झाल्यानंतर पचनक्रिया फारशी फास्ट नसते, त्यामुळं आईच्या दुधामधून त्यांना जे काही प्रथिनं मिळत आहेत त्यासाठी तेच दूध आवश्यकता आहे. विमलेश गांधी यांनी राबवलेला उपक्रम इतरांसाठी नक्कीच आदर्श आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमच्या गाईला झालेली वासरं म्हणजे गोरे, ही लहानी तानी आपण त्यांना बाळं म्हणूया, वासरं म्हणूया, त्यांना कुठेही सोडून देऊ नका. सोडून द्यायचं असेल तर यांना कळवा आणि किमान दोन महिने सांभाळा.
कमीत कमी दोन महिने तरी सांभाळा.
दोन महिन्यानंतर तुम्हाला ते सोडून द्यायचं असेल तर कुठं सोडून देऊ नका. हे गृहस्थ आहेत, त्याची ते व्यवस्था करतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पिंपरीपेंढार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.